नियमित शिबीर, या नियमित शिबिराचा हा उद्घाटकीय कार्यक्रम आणि या शिबिराचे उद्घाटक सन्माननीय सरपंचजी काटगायजी, रंगेपार कोठा येथील तंटामुक्तीचे अध्यक्ष काटगायजी, आमचे जंजाळ सर, आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर प्रमुख प्राध्यापक गिरीपूजे सर, सहशिबिर प्रमुख चौधरी सर, आपले प्रतिनिधी विनय रोकडे आणि काटगाय आणि सर्व उपस्थित स्वयंसेवक आणि स्वयंसेविका. बऱ्याच वेळपासून आपण या ठिकाणी मार्गदर्शन ऐकतो आहे. वातावरणही थोडंसं बदलतं आहे. आता आपण उत्तरायणामध्ये जातो आहे. थंडी कमी होते आहे, गरमी वाढते आहे. अशा स्थितीत आपल्या सगळ्यांना आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. शिबिरामध्ये नियमितपणे सर यांना भरपूर नाश्ता द्या, व्यवस्थित जेवणही करा, म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही. पाणीही भरपूर प्या. या ठिकाणी येथील जी गावकरी मंडळी आहे, या गावकरी मंडळींनी काही अपेक्षा आपल्याकडून व्यक्त केल्या आहेत. सोबत आपल्याला काही मार्गदर्शनही केलं आहे आणि या मार्गदर्शनातून आपल्याला एक लक्षात आलं असेल की त्यांच्याही काही आपल्याकडून अपेक्षा आहेत. तेव्हा ह्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व शिबिरार्थ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचा आहे. मुळातच आपली जी योजना आहे ही योजना सेवा योजना आहे आणि आपण सगळेजण स्वयंसेवक आहे. स्वयंसेवक असल्या कारणामुळे आपल्याला स्वयंप्रेरणेनं काय करायचं आहे, बरीच कामं करायची आहेत. आपल्यावर कोणतंच काम लादल्या जाणार नाही, आपल्याला ते स्वयंप्रेरणेनं करायचं आहे. म्हणून आपण खऱ्या अर्थानं स्वयंसेवक होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो. या प्रयत्नामध्ये जर आपण यशस्वी झालो तर कोणीतरी व्यक्त केले आहे की आदर्श नागरिकही या निमित्तानं घडले पाहिजेत आणि आपला हा जर प्रयत्न सफल झाला तर नक्कीच आपण आदर्श नागरिक बनल्याशिवाय राहणार नाही. भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947मध्ये.
आणि 22 वर्षानंतर ही राष्ट्रीय सेवा योजना अंमलात आली 1969मध्ये. 1969 हे जे वर्ष आहे, हे वर्ष महात्मा गांधीजींचं शताब्दी वर्ष होतं. म्हणजे 1969मध्ये 100 वर्ष झाली होती गांधीजींना. 2014मध्ये भारताचे पंतप्रधान बनले मोदीजी आणि ऑगस्ट 2014मध्ये किंवा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून जे भाषण केलं, या भाषणामध्ये त्यांनी सांगितले की ज्यावेळेस आम्ही 2019मध्ये महात्मा गांधीजींच्या जन्मशताब्दी आणि प्लस 50 म्हणजे 150 वर्ष साजरे करू, त्यावेळेस आम्ही संकल्प केला पाहिजे स्वच्छ भारत करण्याचा. आणि आपल्या शिबिराची ही थीम फार चांगली आहे, स्वच्छ भारत स्वस्थ भारत, स्वच्छ भारत स्वस्थ भारत. स्वच्छतेचा वेगळा विषय आहे आणि स्वस्थतेचा वेगळा विषय आहे. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलतोच आहे, काही विषय नाही. म्हणजे गावोगावामध्ये हागणदारी मुक्त गाव आलं, स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून पडलेलं हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आता स्वस्थ भारत म्हटल्यानंतर विषय थोडासा वास्ट आहे, कारण की भारत देशाचं जे स्वस्थ आहे, भारत देशाला अपेक्षित असणारी जी स्वस्थता आहे, ही स्वस्थता आजही आपल्यापासून कोसो दूर आहे. आजही आपल्याकडे अशा अनेक घटना घडतात की ज्यामुळे आपलं मन हेलावून जातं. अनेक गोष्टीमुळे आपण चिंताग्रस्त होतो. आपल्यापुढे प्रश्न निर्माण होतो की आता कसं, अशामुळे कसं होईल. इथं कोणीतरी म्हटलं की सावित्रीबाई फुले नसत्या तर काय झालं असतं. विषय अजून खोल आहे. सावित्रीबाई नसत्या तर काय झालं असतं, त्यापेक्षा सावित्रीबाई आहे म्हणून आमच्या इथे विद्यार्थिनींची संख्या भरपूर आहे. सावित्रीबाई आणि महात्मा फुले जर नसते तर काय झालं असतं, हा अजून वेगळा विषय आहे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले नसतं तर शिक्षणाचा जो आज प्रसार आपल्याला दिसतो आहे तो झाला नसता. मी कधी काळी तुम्हाला सांगितलं होतं की आजही उच्च आपण पुण्यवान विद्यार्थी आहे की आपण ग्रॅज्युएट होतोय.
30%च्या वर अजूनही भारतामध्ये लोक ग्रॅज्युएटपर्यंत पोहोचत नाही. आपण 30%मध्ये आहे, आपण 70%मध्ये नाही. हे सगळे आपल्या स्वस्थतेचे विषय आहेत. आपण आजूबाजूला जर चौकस बुद्धीनं नजर टाकली ना, तो आपल्याला कळून येईल की अजून स्वस्थतेच्या दृष्टिकोनातून खूप दूर आपल्याला जायचं आहे. दिल्ली बहुत दूर आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बदल जर घडवून आणायचा असेल तर त्याकरता जनजागृती होणं गरजेचं आहे. ते एका विशिष्ट ग्रुपमध्ये एखाद्या विशिष्ट गावाला आदर्श गाव पुरस्कार मिळाला म्हणजे होत नाही. सगळ्यांनीच आदर्श बनण्याचा ज्यावेळेस संकल्प होईल, ज्याला अनुसरून ज्यावेळेस आपण वाटचाल करू, त्यावेळेस हे जे मिशन स्वस्थ भारत आहे ना, त्या दिशेनं आपली वाटचाल असेल. आणि आपले जे हे सगळे प्रश्न आहेत स्वस्थतेच्या दृष्टिकोनातून बाधक असणारे, अडचणीत आणणारे, या प्रश्नांची उकल कुणी बाहेरून येऊन नाही करणार. या सगळ्या प्रश्नांची उकल आपल्यालाच करायची. त्याच्या स्वस्थतेच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणारं जे काही रामबाण औषध आहे ते आमच्याकडेच आहे. फक्त प्रश्न असा आहे की आमच्यावर आलेलं जे जळमट आहे ते जळमट दूर होणं गरजेचं आहे. आम्हाला स्वच्छ दिसलं पाहिजे. आपण एखाद्या वेळी चष्मा लावतो, आपल्याला नंबर लागला की चष्मा लावतो, पण हा चष्मा आपण पुसलाच नाही, त्याला स्वच्छ केलंच नाही, तर आपलं नजर, आपली दृष्टी अजून खराब होण्याची शक्यता असते. म्हणून या निमित्तानं आपण आपले डोळे तपासून घेतले पाहिजे. आपल्याला जर चष्मे लागले असतील तर ते वेळोवेळी पुसले पाहिजेत. तेव्हा कुठे आपण स्वस्थतेच्या दृष्टिकोनातून जाऊ किंवा तेव्हा आपल्याला हा स्वस्थ भारताचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल, अन्यथा नाही. मी पहिल्यांदा सांगितलं आहे की दिल्ली बहुत दूर आहे, पण या स्वस्थ भारतच्या दृष्टिकोनातून एक चांगली गोष्ट आहे की मी जर ठरवलं की मला काय व्हायचं आहे, मला काय करायचं आहे, मी काय केलं पाहिजे, तर बाकीचं सोड, आपण स्वस्थ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा ही स्वच्छता, ही स्वस्थता जर सुरू झाली तर मग आपण यशसिद्धीकडे लवकरच जाऊ.
स्वच्छ भारतच्या दृष्टिकोनातून 4-5 दिवस तुम्हाला चांगलं काम करायचं आहे. निरोप समारंभालाही मीच इथे उपस्थित राहणार आहे. त्या दिवशी तुमच्या चेहऱ्यावर दिसलं पाहिजे की या स्वच्छ भारत मोहिमेमध्ये माझा काहीतरी हातभार लागला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये स्वस्थ भारत आपल्याला घडवायचा आहे. स्वस्थ भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून धडे आपल्याला द्यायचे आहे आणि श्रमदानाच्या वेळेस किंवा इतर वेळेस आपल्याला काय करायचं आहे, स्वच्छ भारताच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. आपले शिबिर प्रमुख, सहशिबिर प्रमुख आपल्याकडून ही काम करून घेणारच आहे. आपणही ते तेवढ्याच तनसे मनसे दनसे करायचं आहे आणि आपल्या तब्येतीची पण काळजी घ्यायची आहे, कारण की आपली तब्येत बिघडू देऊ नका. थोडीशी जरी तब्येत आपली आपल्याला नरम गरम वाटत असेल तर सरांना आयडिया द्या, म्हणजे आपल्यालाही त्रास होणार नाही, सरांनाही त्रास होणार नाही आणि आपल्या सगळ्या बंधू भगिनींनाही त्रास होणार नाही. ठीक आहे, आपल्या सगळ्यांना शिबिराच्या खूप खूप शुभेच्छा आणि या ठिकाणी आपण थांबतो. धन्यवाद.
NSS clap go.